महानगरपालिकेचे माजी सभापती आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी कार्यकर्त्यांसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षात प्रवेश केलाय आर पी आयचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या उपस्थितीत मिरजेत पक्षप्रवेश पार पडलाय यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना वाघमारे सहसचिव महावीर कांबळे सहसचिव संजय कांबळे मुस्लिम आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमजान मुजावर सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे कार्याध्यक्ष अरविंद कांबळे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष छायाताई सरवदे सांगली लोकसभा क्षेत्राध्यक्ष संदेश भंडारे उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव हे उपस्थित होते माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या पक्षप्रवेशामुळे आरपीआयला मोठी ताकद मिळाली दिनदलित शोषितांची चळवळ निरंतर चालू ठेवण्यासाठी अशोक कांबळेंसारख्या नेतृत्वाची आमच्या पक्षाला गरज होती म्हणूनच अशोक कांबळे यांना आर पी आय आठवले पक्षामध्ये पुन्हा प्रवेश देण्यात आलाय असं सांगून पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड पुढे म्हणाले स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या मध्ये भाजपाने आरक्षित जागा आमच्यासाठी सोडाव्यात अन्यथा सर्व जागांवर आम्ही उमेदवार उभे करू इशाराही अशोक बापू गायकवाड यांनी दिलाय माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्यासोबत प्राध्यापक अभिजित आठवले प्राध्यापक अविनाश जकाते नंदकुमार कांबळे प्रभाकर नाईक नितेश वाघमारे भास्कर बापू जगताप डॉक्टर रविकुमार गवई शब्बीर चिवलकर राम कांबळे प्रमोद वायदंडे रिंकू कांबळे संजय कांबळे दीपक शिंदे संभाजी सातपुते सागर दरबारे सचिन कांबळे सागर वाघमारे आनंद हत्तेकर बजरंग शिंदे प्रमोद कांबळे सतीश जाधव यांच्यासहित असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आरपी आठवले पक्षामध्ये प्रवेश केला आहे म्हणजे रामदास आठवले साहेबांची जीत आहे लक्षात घ्या एक कार्यकर्ता एक भीमसैनिक जर ठरवला आयमधील तर तो, तो काही करू शकतो आहे ही धास्ती निर्माण झालेली आहे परंतु आपला मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी असल्यामुळं आम्हीही नाकातून बोलू लागलेलो आमचंही लाईफस्टाईल चेंज झालेली आहे बॉडी लँग्वेज चेंज झालेली आहे बसणं उठणं चेंज झालेलं आहे खाण्यापिण्यामध्ये सुद्धा बदल झालेला आहे मग तो भारतीय जनता पार्टीला आता नवीन दास्ते बसली बरं का परत आमची इंट्री झाली आणि परत हे आमचे मित्र होईल का शत्रू होईल हे सांगता येत नाही असं त्यांच्या मनामध्ये पाल सातत्यानं कुचकुचा लागलेली आहे काल मला भारतीय जनता पार्टीच्या एक मोठ्या नेत्यांचा फोन आला आणि त्यांनी विचारलं अशोकराव रिपब्लिकन पक्षामध्ये जाण्यापेक्षा तुम्ही भारतीय जनता पार्टीत या तुम्हाला काय लागेल ती तुम्ही सांगा आम्ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी करू मी म्हटलं माझा बाप एकच आहे रामदास आठवलेनं मी नेता मांडलोय रामदास आठवले साहेबांना मी सोडून दुसऱ्या पक्षात गेलो नाही स्वतंत्र गट स्थापन केलो परंतु आठवले साहेबांच्या विषयावरती एकही शब्द कोणाला बोलू दिला आणि मीही बोललो नाही माझ्यावर असणारा जो वर्ग आहे वेल एज्युकेटेड आहे क्वालिफाईड वर्ग आहे असणाऱ्या वर्गामधून एक कार्यकर्ता माझा हजार कार्यकर्त्याला भारी आहे हे आम्ही दाखवून दिलो महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बापूजी आम्ही ह्या मिरज शहरात सांगलीमध्ये आणि कुप्पाळमध्ये आमची जी यंत्रणा जी ठरेल आर पी एची त्या माध्यमातूनच ती शीट त्या ठिकाणी विनर करून दाखवल्याशिवाय राहणार नाही आठवले <laughs> साहेबांचा सा आदेश आला मला तू मुंबईला ये मी मुंबईला गेलो साहेबांना भेटलो साहेब मला रागवले नेहमीप्रमाणे थोडंसं चिडचिड केले मी साहेबांना माफी मागितली साहेब मी कुठे गेलो नाही मी तुमचाच कार्यकर्ता आहे पॅन्थरच्या चळवळीपासून आत्तापर्यंत मी तुमच्यासोबत आलेलो आहे सतराव्या वर्षी माझ्या डाव्या पायामध्ये पोलिसांनी गोळ्या गाठलं तरी मी तुम्हाला सोडून कुठे गेलेलं नाही परंतु त्यावेळी वस्तुस्थिती अशी होती पॅन्थरचा काळ वेगळा होता आता हे पॉलिटिकन्स राजकारण वेगळा आहे म्हणून मी तुमचा कार्यकर्ता म्हणून राहणार शेवटपर्यंत मला तुम्ही स्वीकारा साहेबांनी सांगितलं जा बापूंना भेट बापूंच्याबरोबर चर्चा कर जगन्नाथ ठोकळे साहेबांना भेट नानानं ना भेट संजय कांबळे मामांना भेट सगळ्यांना भेटलो त्यांचा आदेश घेतला जिल्ह्यात गेलो वाड्या वस्तीमध्ये गेलो तालुक्यांच्या अध्यक्षांची गाठीभेटी झाली त्यांना विनंती केलो बाबांनी मी परत यायला आलो आहे आपलं मत काय सांगा सगळ्यांनी मला झप्पी मारली आनंद व्यक्त केला चहा नाश्त्याची व्यवस्था केली स्वागत केलं मला स्वीकारले मी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष होण्यासाठी आलो नाही बरं का मला मोठं पद पाहिजे ही सुद्धा अपेक्षा नाही आहे परंतु आठवले साहेबांचं जे नाव आहे ते नाव कुठं माझ्यापासून दूर जाता कामा नाही म्हणून साहेबांचं आवडतं नेतृत्व त्यांचा आदर्श त्यांचं कार्य आणि त्यांचा संघर्ष या विचाराला मी बघून मी तिथं शरण गेलेलो आहे लक्षात घ्या वस्तुस्थिती अशी आहे की नानासारखा उद्योगपती आपल्यामध्ये आहे पिंटूसारखा मानेसारखा एक धाडसी कार्यकर्ता आपल्यामध्ये आपण ठरविल ते होऊ शकते या परिसरामध्ये म्हणून बापूजी माझ्या घरचा जो विषय होता भयानं मन मोठं करून तिने मी मला स्वीकारलेला आहे भया जर आपांचा मुलगा असेल रक्त जर भया असेल सगळे आम्ही बसलेले राजकीय चळवळीतील आपांचा वारसा चालवणारे आम्ही कार्यकर्ते आहोत एसीएम करा आमची काय मागणी आहे बारक्या कमिटी आमच्या कार्यकर्त्या द्या देशाला त्या तालुक्यात तालुका एखादी कमिटी द्या डी सी सीमध्ये एक दोन जागा द्या आणि उरल्या सुरला आम्हाला जिल्हा परिषदच्या आरक्षित जागा आहेत आम्ही तुमच्या जागा मागत नाही आरक्षित जागा आम्हाला द्या आणि त्याही तुम्ही देणार नसाल तर मग आम्हाला वाटतं तिथं आम्ही उभं राहणार आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या मतावर इथला उमेदवार निवडून येतो आम्ही जर मतं बाजूला केलीत तर परिणाम काय होतो याची जाणीव तुम्हाला सगळ्याला लागते हो सोबळा मग थोडक्यात नव्वद टक्के सोबळा लढण्याची तयारी आहे आम्ही आमचे उमेदवार तयार करणार त्यांना आमची गरज असेल तर त्यांनी आमच्या नेत्या रामदास या ठवार साहेबांसोबत तडजोड करावी आमच्या जिल्हा अध्यक्षाला बोलवून घ्यावं पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षाला बोलवावं आणि सन्मानपूर्वक आम्हाला आरक्षित जागा तरी त्या स कराव्यात आणि जर त्या करणार नसतील तर मात्र आमचं आता जुळणार नाही मग त्यांनी आम्हाला किती ग्रह धरलं तरी आम्ही कोणाला घरी धरून जाणार नाही आज अशोक कांबळे यांचा पक्षप्रवेश झालेला आहे या पक्षप्रवेशामध्ये भैया नाना आम्ही सगळेच आहोत संजयराव आहे आणि सगळ्यांनी मेहनत करून विजयराव आहे त्यांनी सगळ्यांनी मेहनत करून आज हे सहा पक्ष एकत्र बांधण्याचं काम केलेलं आहे मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो